कागल हे राजकीय विद्यापीठ समजलं जातं. याचं कारण म्हणजे कागलमध्ये अनेक राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या पाहायला मिळत असतात. नुकतंच मंत्री हसन मुश्रीफ यांना समरजित घाटगेंनी पाठिंबा दिला, त्यामुळे एक मोठी घडामोड राज्यभरात पाहायला मिळेल. सध्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जर पाहायचं झालं तर मंत्री हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या महिला अध्यक्ष होत्या, त्यांना तिकीट मिळालं नसल्यामुळे, कुठेतरी डावलल्यामुळे त्यांनी बंडखोरी करण्याचा निर्णय जो आहे तो घेतला. त्यांनी सध्या शिवधनुष्य हाती घेण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे आणि यामुळे एक वेगळा निर्णय पूर्ण कागलच्या राजकारणात खळबळ माजवणारा निर्णय जो आहे तो म्हणावा लागेल. माझ्यासोबत स्वतः शीतल फराकटे ताई आहेत, ज्यांनी हा निर्णय घेतला. काय नेमकं ताई हा निर्णय जो आहे तो घेतला, काय नेमकं घडलं असावं?
खरं तर गेले 3-4 वर्षापूर्वीच आदरणीय साहेबांनी मला सांगितलं होतं, मुश्रीफ साहेबांनी, की तू या उमेदवारीची म्हणजे या गोष्टीची तयारी कर आणि माझ्यासाठी तू खूप केलेस, माझ्या मुलीसारखी तू आहेस आणि तुला यावेळी मी संधी देणार आहे लोकांच्यापर्यंत पोहोचून काम करायची. पण गेली 40 वर्ष माझी मागची पिढीने आता 10 वर्ष नेमकं निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा कुठं माशी शिंकते मला तेच कळत नाही. कुठं आम्ही कमी पडतो हा प्रश्न अजून सुद्धा अनुत्तरितच आहे आमच्यासाठी. असं काय घडलं असेल की त्यांनी म्हणजे का माझ्याबरोबर तसं बोलले किंवा का त्यांनी असा निर्णय घेतला मला माहित नाही. आणि मग काम करायचं आहे तर कुठंही आणि कसंही, माझा सगळा समाज असेल, माझा शेतकरी समाज असेल, माझा युवक युवती असेल, बहुजन वंचित समाज असेल किंवा माझा सगळा शेतकरी बंधू भगिनी असतील, या सगळ्यांच्या पर्यंत पोहोचून काम करण्यासाठी सरपंच म्हणून काम करत असताना माझ्या या गावामध्ये सलग मी आता 8वं वर्ष काम करत असताना ह्याच्याही पुढे जाऊन जर माझ्या सगळ्या समाजासाठी काम करायला मिळत असेल आणि ह्या गावाच्या बाहेर जाऊन सुद्धा सगळ्या लोकांचं आपल्याला काहीतरी विकासात्मक धोरण घेऊन त्यांच्यासमोर जायचं असेल तर पद एखादं असणं गरजेचं आहे. आणि काय झालं मला हेच समजत नाही की का त्यांच्या मनात असा निर्णय घेतला असा आला असेल, मीच कुठं चुकले मला नाही.
खरं तर मंत्री हसन मुश्रीफ हे ज्यावेळेस निवडणुकीत उभे होते त्यावेळेस तुम्ही त्यांचे व्यासपीठ गाजवलेले आहे. तुमची भाषणं अनेकदा सगळ्या कार्यकर्त्यांना प्रेरणादायी होती, तरी सुद्धा त्यांनी तिकीट जे आहे ते तुम्हाला न देण्याचा निर्णय घेतला. खरं तर हा एक प्रकारचा अन्यायच म्हणावा लागेल.
तुम्ही म्हणताय म्हणल्यावर ठीक आहे, मी तो शब्द वापरणार नाही. पण जिथं होते तिथे 100% काम करण्याचा प्रयत्न केला आणि आजपासून जे मी हे भगवा घेतलाय माझ्या खांद्यावर, खरं तर लोकनेते ज्यांना आपण म्हणतो ते स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब असतील, अगदी जुने समज माझ्या घराचे, आणि त्यानंतर अगदी शांत आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते संजयदादा मंडलिक असतील. यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, ह्या खांद्यामध्ये तेवढी ताकद असेल म्हणून कदाचित हे माझ्या खांद्यावर हा भगवा दिला असेल. येणाऱ्या काळामध्ये अगदी जीव ओतून मी हा भगवा या कागल तालुक्यामध्ये फडकवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
तर तुम्ही आज मंडलिक गटात प्रवेश देखील केलेला आहे. कार्यकर्ते सुद्धा गेल्या काही दिवसापासून नाराज होते. खरं तर हा भावनिक क्षणच आहे तुमच्यासाठी.
भावनिक क्षण आहेच, कारण आपण जिथं असतो, जिथं काम करत असतो, एक कुटुंब म्हणून काम करत असतो. प्रत्येक वेळेला काय सत्ता आणि पैसा या गोष्टीसाठी सगळे काम करत असतात असं नाही. पण मला त्याच्यात का जोखलं गेलं, मोजलं गेलं काय मला माहीत नाही. पण मी तिथंही माझं जसं कुटुंब त्या पद्धतीने सगळ्यांशी वागले, सगळे सगळे नेते मंडळी असतील, सगळे ज्येष्ठ, आणि सगळ्यांनी मला सपोर्ट केला. मी त्याच्याबद्दल दुमत नाही. सगळी माझ्याबरोबर राहिली, आजपर्यंत त्यांनी सुद्धा मला मान सन्मान दिला. पण फक्त ह्याच्यावरच काम होतं का, किंवा ह्याच्यावरच आपण लोकांच्यापर्यंत पोहोचू शकतो का? मला मान सन्मान मिळाला, मी व्यासपीठावर आहे, मी भाषणं करते, एवढ्यापुरतं मर्यादित कुठेतरी मला राहायचं नाही आणि राहायचं नाही म्हणून मी हा निर्णय घेतला.
अख्ख्या Kolhapur जिल्ह्यानं तुमचा निर्णय पाहिला. सोशल मीडियावर तुमच्या व्हिडिओ ज्या आहेत त्या व्हायरल झाल्या. मुश्रीफ गटाकडून तुम्हाला काही फोन आले का किंवा काही मंदरणी झाली का?
आमच्या नेत्या रुपालीताई चाकणकरांचा फोन आला होता, प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांचा आला, आमचे नेते आदरणीय दादांचा सुद्धा फोन आला. पण कसं आहे, एकदा स्वाभिमान दुखावला की परत त्या वाटेवर जायचं नाही, असे तो स्वभाव माझा आहे. त्यामुळं कितपत मी या राजकारणात त्या स्वभावामुळे टिकणार आहे मला माहित नाही. पण जिथं मी आहे तिथं नक्कीच ही खरी लोकं आहेत. का खरी लोकं आहेत की गेल्या 3 दिवसात ज्या घडामोडी घडत आहेत त्या घडामोडींवर अतिशय पटकन निर्णय घेतला तो आदरणीय संजयदादा मंडलिकांनी. आणि त्यासाठी जो आतापर्यंत या मंडलिक गटामध्ये काम करतायत ते आमचे बालाजी दादा, स्वतःची उमेदवारी त्यागली त्यांनी माझ्यासाठी की ही व्यक्ती योग्य आहे आमचा सगळा गट वाढवण्यासाठी, सगळ्या तळागाळात काम करण्यासाठी. स्वतःची उमेदवारी त्यागणं ही छोटी गोष्ट नाही आणि ती त्यांनी माझ्यासाठी केली म्हणजे 100% त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही एवढं मी पालन करेन नेहमी.
किती वर्ष आपण या राष्ट्रवादीमध्ये कार्यरत आहात आणि काय कशा पद्धतीने तुमच्या उमेदवारांना कार्यकर्त्यांना सुद्धा तुम्ही प्रेरणा जी आहे ते देत होता?
प्रेरणा देण्याएवढी काय मी मोठी नाही आहे, पण जेव्हा जेव्हा पक्षाचं म्हणणं मांडण्याचा विषय असेल, आपल्या नेत्यावर आलेली वाईट वेळ असेल, चांगली वेळ असेल, त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या बाजूनं मत मांडणं असेल, विरोधकांच्यावर तुटून पडणं असेल, सगळ्या सगळ्या गोष्टी मी नेता सुरक्षित राहण्यासाठी जेवढं फुल नाही फुलाची पाकळी, फुल नाही म्हणणार मी, फुलाच्या पाकळी एवढा मी काम करण्याचा प्रयत्न केला. पण एवढ्या 30-35 वर्षानंतर माझ्या मतदारसंघामध्ये महिला आरक्षण पडतंय आणि तिथं मी एवढं जीव ओतून काम करत असताना सुद्धा मला का असं बाजूला केलं जातंय, हे कुठेतरी माझ्यासारख्या एका सच्चा कार्यकर्तीला खटकण्यासारखं. नक्कीच
शेवटचा प्रश्न आहे, खरं तर ही जोखीम तुम्ही सगळ्यात मोठी उचलली, काय वाटतं?
जोखीम नाही, मी धनुष्यबाण उचललाय आणि हा भगवा उचललाय. हा तुम्हाला मगाशी म्हणलं तसं राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे, राणी तारा राणींची भूमी आहे. त्यांनी आम्हाला रडायला नाही लढायला शिकवले.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होत असताना आज अभिमान वाटतो की खरंच आज मला महाराजांनी लायक समजले की हा मी भगवा माझ्या खांद्यावर घ्यावा. 10 वर्ष कदाचित महाराजांनी बघितलं असेल की ही कुणासाठी कशी भांडते आणि किती खरी आहे, आणि त्या योग्यतेची झाल्यावरच माझ्या खांद्यावर हा भगवा आला आणि मी आनंदी आहे या गोष्टीसाठी खरंच.
नक्कीच, धन्यवाद.
Thank you.
या रणरागिणी आहेत. खरं तर मुश्रीफांनी डावललं, मात्र मंडलिकांनी न्याय दिला, अशाच पद्धतीच्या भावना ताईंच्या आहेत. मात्र जर पाहायचं झालं तर या संपूर्ण जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कागलमधली ही बंडखोरी सगळ्यात जास्त चर्चेत आहे. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.